स्वर्गीय दिलीप गांधी हेच नगरमधील उड्डाणपूल आणि रिंग रोडचे जनक असल्याचं आमदार निलेश लंके यांनी म्हटलंय. माजी केंद्रीय मंत्री स्वर्गीय दिलीप गांधी यांच्या स्मृतिदिनानिमित्त आमदार निलेश लंके यांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण करत अभिवादन केलं आणि सोशल नेटवर्कवर माजी केंद्रीय मंत्री दिलीप गांधी यांच्या स्मृतिदिनानिमित्त आमदार निलेश लंके यांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण करत अभिवादन केलं आणि म्हटलंय की काही माणसं पक्ष, गट, तट याच्या पलीकडे असतात. सर्वसामान्य माणूस त्यांच्याकडे जाऊ शकतो. कोणताही सामान्य व्यक्ती फोन करून रात्री अपरात्री दिलीप गांधी यांचा आधार घ्यायचा, कोणत्याही पक्षाचा असो. दिल्लीमधील नगरकरांना हक्काचा आधार माजी खासदार स्वर्गीय दिलीप गांधी हे यापैकी एक. त्यांनी नगरच्या विकासात मोलाचं योगदान दिलं. पायाभूत सुविधांचा विकास करत असताना सर्वसामान्य माणूस केंद्रस्थानी ठेवून त्यांनी काम केलं. शहरात उड्डाणपूल आणि नगरचा सर्व रिंग रोड बांधला गेला. त्याचे जनक दिलीप गांधी हेच आहेत. असेन मी नसेन मी परी विकासातून दिसेन मी, असं ते म्हणायचे. त्यांच्या पश्चात जेव्हा जेव्हा या उड्डाणपुलावरून जाणं होतं तेव्हा तेव्हा त्यांची आठवण येते. त्यांचं नाव निघतंच निघतं. जनसामान्यांचे नेते, नगरचे सुपुत्र माजी खासदार दिलीप गांधी यांना स्मृतिदिनी विनम्र अभिवादन, अशा शब्दात आमदार निलेश लंके यांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.